नमस्कार, KS DESIGNER या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅक साईड डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी मी ही बॅक साईड कटिंग करून घेत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर ही एकदम सिंपल बॅक साईड कटिंग करून घेत आहे गोलगळ्याची, वेगळा काही आकार वगैरे दिलेला नाही आहे इथे. बॅक साईड कटिंग करून झालेली आहे. ब्लाऊज पीसवरती सुद्धा कटिंग केली आहे. आणि आता बघा, हे खालच्या साईडने एक शिलाई टाकून घेत आहे मी बॅक साईडला. ब्लाऊज पीसच्या सरळ साईडला अस्तर ठेवून शिलाई मारून घेतली बघा ही. आता एक दाब शिलाई देऊन घेत आहे परत त्यावर. आणि आता हे पूर्ण साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तरला. सरळ केलेला आहे ब्लाऊज पीस. सर्व शिलाई मारून घेतली आहे. आता एक्स्ट्राचा पीस कट करून घ्यायचा आहे, साईडचा कट करून घेतलेला आहे. आता आता ही पट्टी घेतलेली आहे बघा दोन इंच, आणि हिला आता फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण गोठ बनवण्यासाठी घेतो तशीच, फक्त जास्त रुंदीची घेतलेली आहे ही. आता शिलाई मारून झाली आहे. सुईदोऱ्याच्या साहाय्याने आता ही सरळ करून घ्यायची आहे पट्टी आपल्याला. आता ही पट्टी सरळ करून घेतलेली आहे बघा. आता इथे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे आपल्याला या साईजचे, एक दीड इंचचे हे कट करून घ्यायचे आहेत डिझाईन बनवण्यासाठी. आता हे ब्लाऊजला अशा प्रकारे फोल्ड करून जोडून घ्यायचे आहेत.
सर्व डिझाईन आता अशी लावून घ्यायची आहे आपल्याला. आता सर्व गळ्याला लावून घेतलेले आहे बघा. आता हे एक्स्ट्राचे जे बाहेर आलेले आहेत टोक हे कट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता ही पट्टी घेतलेली आहे गोठ लावण्यासाठी आणि याला आता गोठ लावून घ्यायचं आहे. ही पट्टी आता आतल्या साईडला फोल्ड करून गोट बनवून घ्यायचा आहे. पूर्ण गोठ लावून झालेला आहे बघा, किती मस्त दिसत आहे. आणि आता ही दोरी घेतली आहे, पिनीच्या साह्याने आतमध्ये ओवून घ्यायची आहे. शोल्डरला दोरीवरती थोडीशी शिलाई टाकून घेतली आहे, म्हणजे दोरी हलणार नाही यासाठी. इथे आता चॉकने मी आकार देऊन घेत आहे लेस लावण्यासाठी. इकडच्या साईडवरती पूर्ण डिझाईन ती उमटवून घ्यायची आहे चॉकने ओढलेली, म्हणजे दोन्ही साईडला सेम येईल.
आता याच्यावरती लेस लावून घेणार आहे. डबल शिलाई टाकून घ्यायची आहे लेसला. दोन्ही साईडने लेस लावून घेतलेली आहे. आता हे बटन बनवून घेतलेलं आहे बघा आणि या दोरीवरती आपल्याला लावून घ्यायचे आहे. सुई दोऱ्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे डिझाईन आपली रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी गोठावरती सुद्धा एक लेस लावून घेतली आहे. Thank you.